ठाणे जिल्ह्यातील राजकीय वॉर काही थांबायचं नाव घेत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यात हे शाब्दिक युद्ध रंगलं आहे. खरं तर पालिका निवडणुकीनंतर त्यावर पडदा पडण्याची चिन्ह असतानाच पुन्हा एकदा वादाचा भडका उडाला आहे. कारण गणेश नाईकांनी शिंदेंवर टीकास्त्र डागलंय. भाजप नेते गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेमुळे शिवसेनेकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. भाजपने परवानगी दिली तर त्यांचे नामोनिशाण संपवून टाकू असं वक्तव्य गणेश नाईक यांनी केलं होतं. शीतल म्हात्रे यांनी गणेश नाईक यांच्यावर टीका करत थेट इशाराच दिला आहे. एकनाथ शिंदेबद्दल गरळ ओकाल तर महिला आघाडी धडा शिकवेल या शब्दात म्हात्रे यांनी इशारा दिला. भाजपाचे नेते गणेश नाईक हे सातत्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत आहेत. या टीकेला आता शिंदे गटाच्या महिला आघाडीने उत्तर दिलं आहे. शिंदे गटाच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे आणि ज्योती वाघमारे यांनी थेट गणेश नाईकांना सूचक इशारा दिला आहे. ठाणे जिल्ह्यातील राजकीय वॉर काही थांबायचं नाव घेत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यात हे शाब्दिक युद्ध रंगलं आहे. खरं तर पालिका निवडणुकीनंतर त्यावर पडदा पडण्याची चिन्ह असतानाच पुन्हा एकदा वादाचा भडका उडाला आहे. कारण गणेश नाईकांनी शिंदेंवर टीकास्त्र डागलंय. भाजप नेते गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेमुळे शिवसेनेकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. भाजपने परवानगी दिली तर